नमस्कार मित्रांनो, यंदाच्या जून महिन्यात रेशन दुकानात तीन महिन्याचे धान्य एकत्रित मिळत आहे. दारिद्र्य रेषेखालील नागरिकांना हे धान्य निशुल्क मिळत आहे. त्यामुळे काही व्यक्ती हे धान्य वस्ती वस्तीतून खरेदी करत खुल्या बाजारात विक्री करत आहेत. पुरवठा विभागाकडून काही भागात छापा टाकून धान्य जप्त केल्याने हा प्रकार पुढे आलेला आहे. आता पुरवठा विभागाने हे धान्य विकणाऱ्याचे रेशन कार्डच रद्द करण्याचा विचार सुरू केलेला आहे. राज्यातील काही भागात रेशनचे धान्य लोकांकडून विकत घेऊन ते खुल्या बाजारात विकणारे धान्य तस्कर सक्रिय आहेत. पुरवठा विभागानेही याच्यावर लक्ष केंद्रित केले आहे. आतापर्यंत दोन ठिकाणी छापा टाकून बरेच धान्य जप्त केले आहे. यंदा पावसाळ्यात रेशनचे धान्य घेताना गरीब व गरजूंना अधिक त्रास होऊ नये म्हणून राज्य सरकारने तीन महिन्याचे रेशन एकाच वेळी देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार रेशन वाटपाला सुरुवातही झाली आहे. तीन महिन्याचे रेशन एकाच वेळेस मिळत असल्याने साठेबाजी करणारे धान्य तस्करही सक्रिय झाले आहेत. काहींनी तर रेशन दुकानावरच ठाण मांडले आहे. अधिकचे धान्य असल्याने गरीबही थोड्या पैशासाठी ते धान्य देण्यास तयार होतात. याचाच फायदा घेऊन ते ग्राहकाकडून धान्य विकत घेतात आणि खुल्या बाजारात विकतात. वस्त्या वस्त्यामध्ये फिरून रेशनचे धान्य विकत घेतले जात आहे. हा प्रकार उघडकीस येताच पुरवठा विभागाने ही कारवाई सुरू केली आहे. काही ठिकाणी शेकडो पोती धान्य जप्त करण्यात आले आहे. यासोबतच रेशनचे धान्य घेऊन ते जाणीवपूर्वक विकणाऱ्यावरही विभागाची करडी नजर आहे. हा गैरप्रकार थांबवण्यासाठी पुरवठा विभाग पुढे सरसावला आहे. रेशन दुकानातील तांदूळ हे पौष्टिक आहेत. त्यात iron, folic acid, vitamin B बारा, व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी एक, व्हिटॅमिन बी थ्री यासह एकूण बारा प्रकारचे व्हिटॅमिन्स आहेत. त्यामुळे ते पौष्टिक धान्य स्वतः वापरा, ते विकू नका, असे आवाहनही पुरवठा विभागाने केले आहे. रेशन धान्याची तस्करी करणाऱ्या आणि खाजगी साठेबाजी करणाऱ्यावर पुरवठा विभागाची करडी नजर आहे. त्यांच्यावर कारवाई सुरूच राहणार आहे. नागरिकांनी सुद्धा रेशन धान्य खुल्या बाजारात विकू नये. जाणीवपूर्वक धान्य विकताना कुणी आढळल्यास कार्ड रद्द केले जाईल, अशी माहिती पुरवठा विभागाकडून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.